नमस्कार. आता आपण छोटे छोटे विषय घेऊन कौटुंबिक संस्कार कसे व्हावेत, कौटुंबिक कुटुंब कशी टिकावीत याच्याबद्दल आपण आता आपण विचार करतो आहे आणि हे थोडक्यातच मी आपल्या पुढे मांडणार आहे. कारण मी आप मी काल आप वेगळा वे तुम्हाला सांगी व्हिडिओ करून सांगितलेला आहे. आज वेगळा वे वेगळा विषय घेऊन सांगत आहे. आजचे तुम्ही ब बघायला गेला तर मुलं आणि मुली ह्या शिक्षणामुळं कोण पुढं कोण मागं असं राहतं आणि मुलगी जास्त कमवत असेल, मुलगा कमी कमवत असेल, अशी परिस्थिती असली की दोघांच्यामध्ये वाद वितंडवाद करतात. तर हा वितंडवाद करू नका. दुसरी गोष्ट की ज्यावेळेस लग्न करायचं म्हटलं की मुलगी म्हणते मला मुलगा असाच पाहिजे, माझ्यापेक्षा पगार जास्त पाहिजे. अरे तुम्ही पण तेवढा शिकलेला असता, तुम्हाला चुकून नोकरी चांगली लागलेली असते, एक तुम्हाला लाखभर पगार आहे, त्याला चाळीस पन्नास हजार रुपये, परंतु दोघांचा मिळून दीड लाख होईल आणि नंतर त्यालासुद्धा दोन दो दोन लाखाची नोकरी लागेल असं विचार के करून तुम्ही जर ते लग्न केलं, नाही नाही मला आत्ताच त्याची त्याचा पगार कमी आहे, तो दिसायलाच माझ्यापेक्षा कमी उंचीला क तेवढाच माझ्याबरोबरचाच आहे, त्याच्या डोक्याला केसच कमी आहेत, टक्कलच आहे, जाडच आहे, ह्या ज्या गोष्टी करता त्यामुळं तुम्ही तुमचा जर सुटेबल आहे, सगळं आहे, व्यवस्थित आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे, आता केस कमी आहे त्याला तो काही करू शकत नाही. ज्या नैसर्गिक गोष्टी असतात त्या होऊ शकतात, परंतु कुठंतरी तुम्ही त्याला तडजोड केलं तरच तुमचे हे विवाह संस्था टिकणार आहे. तुम्ही जर तसं करत राहिला तर ह्या नको तो नको तो नको रिजेक्ट करत करत गेला तर तुमचं वय वाढत जातं. तुम्ही जवळजवळ तिशी पस्तीसच्याकडे गेला की तुमचं स्त्रीचं आयुष्य तिथं तिथंच कमी व्हायला सुरुवात होते आणि मग पुढचे स तुमचा संसार काही उपयोग होत नाही आणि मग कुठलाही मुलगा शेवटी स्वीकारून तुम्ही लग्न करता, तर ह्या गोष्टी होऊ नयेत, हा एक त्याच्यामागचा उद्देश. मुलाने देखील मुलगी कशी आहे, थोडीफार दिक्कत दिसायला कमी जास्त असेल तरी हरकत नाही, परंतु ती स चांगली आहे, संसारिक आहे आणि नोकरी पाहिजे तर नोकरीवाली आहे, दोघांचा पगार आहे, हे सगळं जर असताना अशा पद्धतीनं तुम्ही ते म ॲडजस्ट करून ठीक आहे पुढं व्यवस्थित होईल असा विचार करून तुम्ही दोघांनी हे करायचं. दोघांचा जो पगार आहे तो आपला पगार. तुम्ही ज्यावेळेस लग्न होऊन जाता मुली किंवा हे, तर हे आपलं घर, आपला संसार, आपलं हे, माझी माय सासू सासरे, माझे हे, माझं कुटुंब असं ब वागलं पाहिजे. त्या ठिकाणी नो नो ते हे माझं माझं नाही, हे ते तुमचं तुमचं हे त्यांचं हे ह्यांचं, हा शब्द ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुम्ही कुठंतरी दुरावता, तुमचे तुमचे संबंध दुरावायला सुरुवात होते. तर तुम्ही ह्या गोष्टी पहिल्या टाळा. आणि दुसरी गोष्ट की आपल्याला सा आपले सासू सासरे आहेत, आपल्याला सगळं त्यांच्या आपल्याला त्यांची खूप मदत आहे. विचार करा की जर लग्न झाल्यानंतर मुलं झाल्यानंतर त्या मुलाला सांभाळण्यासाठी त्यांचा चांगला संस्कार संस्कार करण्यासाठी त्याच आईवडिलांचा चांगला परि उपयोग होईल, चांगलं हे शिकवलं जाईल. नाहीतर तुम्ही तासन तास त्याला त्याच्या हातात मोबाईल दिला तर तो मुलाच्या डोळ्यावर परिणाम होतो किंवा मेंदूवर परिणाम होतो, शरीरावर परिणाम होतो आणि तो ॲडे ॲडिक्ट बनतात. जसं की आईच जर ॲडिक्ट झाली, सतत फोन फोनवर बघत बसली तर मुला मुलावर काय संस्कार होणार? म्हणजे ह्या ज्या गोष्टी टाळण्या टाळायच्या असतील तर आई सासू सासरे असणं आवश्यक आहे. आणि एक लक्षात ठेवावं नवीन पिढीने की जे माझे सासू सासरे आहेत त्यांची सेवा मी करेन आणि कारण की माझ्या आईवडिलांची सेवा कोणीतरी करणार, मी सुद्धा उद्या म्हातारी होणार आहे, त्यावेळेससुद्धा मला माझी कोणीतरी सेवा करणार केली तरच मा माझं पुढचं जीवन जगणार आहे. ह्या ज्यावेळेस तुमच्या ज्या मॅन मनात मानसिकता तुम्ही जर बदलली आणि तर त्याच्यात आणि ज्या ठिकाणी ज्या चुका होतील त्या ठिकाणी माफ करा, सॉरी एवढंच म्हणायला शिका. बघा सगळं व्यवस्थित होतं, समोरच्याला सुद्धा वाटतं की नाही नाही तिनं ॲक्सेप्ट केलं ना हरकत नाही. आणि त्याच्यात आपण काय चुकलो आहे हे सुधारणा करायचा प्रत्येकाने प्रयत्न करा. प्रत्येकाने आपल्या या आता रिलेशन नाते काही जे असो, किती मोठं छोटं नातं असू द्यात, माफ करा किंवा ठीक आहे मी परत करेन किंवा चूक होणार नाही किंवा चुका सांगायच्या आणि एकमेकाला समजावून भाष्य जर केलं तर त्याच्यात होतं. पण तुम्ही एकदम हमरातून नाही नाही एकदमच फट दिशेने तुम्ही आला तर त्याच्यात झगडे होतात आणि झगडे एकदा झाले की कौटुंबिक शांततेत नष्टता होते आणि मग तिथून पण भांडणाला सुरुवात होते. मग मा नोटीस पाठवणं, केस करणं वगैरे बा भांडग्याला पुढचं मग मेडिएशन, मग परत न एकत्रित येणं किंवा न येणं किंवा घटस्फोट होणं, ह्या ज्या गोष्टी टाळायच्या असतील तर तुम्ही प्रथम तुमच्या स्वभावात बदल करा. प्रत्येकाने प्रत्येकाने आपापल्या स्वभावात बदल करा. मी नणंद आहे ती भावजं आहे हे हे नाही, हे आम्ही बहिणी बहिणीसारखे आहोत, एकमेकाला मदत करू, काहीतरी आपण चांगलं काढू. थोडंसं मनाचा क्लॅशेस वेगळे होतात. दोन सं ती नवीन मुलगी आपल्या पूर्ण घर सोडून दुसऱ्या संसारात आलेली असते आणि त्यामुळे त्या तिकडचा व वागणं, तिथनं राहणीमान बदल हा इकडचा तिला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. साधारणतः हे पाच सहा महिन्यात ते सगळं व्यवस्थित होऊन सगळं होऊ शकतं. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद. हे असं मी जास्त काय सांगत नाही, परंतु मुला मुलींनी देखील हे लक्षात ठेवा की वि विवाह संस्था जर टिकायची असेल तर तुम्ही एकमेकाला ॲडजस्ट करायला शिका. ठीक आहे, एखादी गोष्ट कमी एखादी गोष्ट जादा अशी होऊ शकते किंवा भविष्यात हे जो कमी असतो तो त्याला भविष्यात चांगलं नोकरी मिळू शकते, चांगलं होऊ शकतं, त्याचं भलं होऊ शकतं हे. आणि त्यामुळे दोघंही संसारात खर्च करू शकतात, व्यवस्थित होऊ शकतं, हे लक्षात ठेवावं. आणि तसंच त्या सासू सासऱ्यांनीसुद्धा लक्षात ठेवावं की जर मुलीला एवढंच का नोकरी करून कधीतरी घरात थोडंफार काम करते त्याच्याबद्दल आनंद बा बाळगा. कारण त्याचं असं आहे की जर ह्या आनंद बाळगला तरच तुम्हाला त्याच्यात व्यवस्थित होईल. आणि त्यावेळेस तुम्ही चार एखादी मोलकरीणसुद्धा त्याच्या पैशाच्या खर्चात ठेवू शकता. त्याच्यात तिचा पगार एवढा मोठा असतो की तिच्या दोन म नोकर नोकर मोलकरणी ठेवून काम करू शकता. पण तिथं ॲडजस्ट करून घ्या, पण भांडू नका आणि एकमेकाला सांभाळून घ्या. एकमेकावर प्रेम केला तर तुमचं कायमचं हे प्रेम टिकेल, नाही तर आता लिव्ह इन रिलेशनशिप आली, विवाह संस्थाच नष्ट व्हायची वेळ आली, अशी परिस्थिती आलेली आहे. हे चुकीचं आहे, तर असं करू नका. सगळं आपली संस्था टिकवा, आपला हिंदू धर्म टिकवा. आणि मेडिएशन हे घरात घरात जाऊ द्या, हे घराघरात जाऊ द्या, कारण ते कोर्टात आल्यावरच मेडिएशन करायचं असं नाही आहे. याच्यावरनं चांगली एक प्री मेडिएशन अगोदरच सगळं काही होईल असं मला वाटतं आणि ह्याचा तुम्हाला फायदा होईल. जास्त काय बोलत नाही, धन्यवाद. कारण दुसरा विषय मी नंतर घेणार आहे. इथंच मी थांबतो, हा विषय इथंच थांबवतो. धन्यवाद.